नमस्कार मित्रांनो, जगाला आंबा या फळाची अशी भुरळ पडली, काय होता आंब्याचा इतिहास? नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आंबा कोणाला नाही आवडत? या गोड रसाळ फळानं भारतीयांच्या मनावर त्याच्या सुवासासह चवीनंही सुमारे चार हजार वर्षांपासून राज्य केलं आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आणि आंबे चाखण्याचं भारतातल्या लहानांचं नातं कित्येक वर्षांचं. हापूस, केशर, दशहरीसह पायरी, बदाम अशा कितीतरी नावांचा हा आंबा पाश्चात्य जगाला आंबा माहिती झाला मागच्या चारशे वर्षांपासून. जाणून घ्या आंब्याचा रसाळ इतिहास. आंब्याचं मूळ शोधताना काही मनोरंजक ऐतिहासिक गोष्टी पुढे येतात. आंबा फार पूर्वीपासून भारतीयांना परिचित आहे. वैज्ञानिक जीवाश्म पुरा पुराव्यांवरून असं समोर येतं की पंचवीस ते तीस दशलक्ष वर्षांपूर्वी ईशान्य भारत, म्यानमार आणि बांगलादेशात आंबा पहिल्यांदा दिसला आणि तिथून तो दक्षिण भारतात गेला आणि जग या फळाला आंबा म्हणून ओळखू लागले. आंब्याचं पहिलं नाव आम्रफळ असं होतं. पुढे दक्षिणेत गेल्यावर त्याला तमिळी लोक आम काय असं म्हणू लागले. आंबा जसा जसा वेगवेगळ्या समुदायापर्यंत पोहोचू लागला तसतसे भाषेतील अपभ्रंश वाढले. पुढे त्याचे मास मामकाय झाले. मल्याळी लोकांनी त्याला पुढे मांगा असे बदलले. केरळमध्ये आल्यानंतर पोर्तुगीजांना या फळाची भुरळ पडली आणि त्यांनी जगाला आंबा अशी या फळाची ओळख करून दिली. पदवी देण्यासाठी आंब्याचं नाव. प्राचीन भारतात शासक वर्गात पदवी देण्यासाठी आंब्याच्या जातींची नावं वापरली गेल्याची अनेक उदाहरणं सापडतात. बौद्ध काळात वैशालीच्या प्रसिद्ध गणिका आम्रपाली यांना दिलेला सन्मान याचेच उदाहरण. आंब्याचे झाड ही प्रेमाची देवता. हिंदू राजा नंद याच्या राजवटीत अलेक्झांडर भारतात आला आणि राजा पोरसशी त्याचे युद्ध झाले. जेव्हा त्याला ग्रीसमध्ये परत जाण्याची वेळ आली तेव्हा त्यानं आपल्यासोबत आंब्यांचे अनेक प्रकार नेले. बौद्धांच्या काळात अनुयायांमध्ये आंबा हे विश्वास आणि समृद्ध असण्याचे एक प्रतीक होतं. त्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या बुद्धांच्या आणि आंब्याच्या झाडाच्या अनेक कहाण्या प्रसिद्ध आहेत. पुढे भेटवस्तू म्हणून आंब्याची देवाणघेवाण करण्याची पद्धत सुरू झाली. खिलजीच्या जेवणात आंब्याची मेजवानी. मध्ययुगीन काळात खिल अल्लाउद्दीन खिलजी हा आंब्याचा मोठा चाहता. भारतात त्याच्या मेजवान्यांमध्ये आंब्याच्या वेगवेगळ्या पदार्थांचा समावेश असे. पुढे अनेक मुघल सम्राटांनी त्यांची आंब्याची आवड जपली आणि आंबा मुघल काळातही एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पोहोचत गेला. पेशव्यांनी मराठा वर्चस्वाचं प्रतीक म्हणून मराठ्यांचे पेशवे रघुनाथ यांनी मराठ्यांचे वर्चस्व दाखवून देण्यासाठी एक कोटी आंब्याची झाडे लावली होती. साम्राज्याची ताकद दाखवणारा, लोककथांचा भाग असणारा फळांचा राजा आंबा पुढे ब्रिटिश ब्रिटिश काळात सामान्यांचे घरगुती फळ बनला. पण तरीही त्याच्या गोड चवीने, काहीशा वक्र आकाराने आणि बालपणाच्या जुन्या आठवणींनी त्याची श्रेष्ठता कायम ठेवली आहे. आजही तो फळांचा राजा आहे. समृद्धी, आनंद आणि सुबत्तेचं प्रतीक म्हणून कुठल्याही शुभकार्यात आंब्याच्या पानांचं तोरण अजूनही लोक आपल्या दाराला लावतात. आंब्याच्या फोडी चाखून आजही आंबा भारतीय घरांमध्ये आनंद आणतोय. धन्यवाद.